नमस्कार. श्रीकला आणि मोठ्या बाई या दोघांमध्ये चर्चा सुरू असते. श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई, काय करायचं या इंदूचं? तुम्हीच काहीतरी आयडिया द्या आता मला. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, श्रीकला, अशी हायपर होऊ नकोस, शांतपणे विचार कर, कारण तुझ्या वयाची असताना मीही एकदा हायपर झाली होती, तर मला माझ्या गुरूंनी सांगितलं होतं, बाळा कधीही हायपर होऊ नकोस. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई, मला तुमच्या लहानपणात काय घडलं हे जाणून घेण्यात काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे. प्लीज लवकरात लवकर काहीतरी युक्ती सुचवा, त्या इंदूला मला कायमस्वरूपी घरातून बाहेर काढायचं आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, एक काम कर, व्यंकू महाराजांचा मुलगा गोपाळ माहिती आहे का तुला? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, हो माहिती आहे, त्याचं काय आता? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, त्याचं काय म्हणजे त्याच्या मागे लाग. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला म्हणत असते, म्हणजे तुम्हाला नेमकं बोलायचं काय आहे? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई बोलू लागतात, तुझ्या नावापुढे त्या गोपाळचं नाव लागलं पाहिजे, कळलं का तुला काय म्हणायचं आहे मला? त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही हे, जरा जपून बोला. तुम्हाला असं म्हणायचं आहे का मी त्या गोपाळबरोबर लग्न करू? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, का काय चुकीचं आहे त्यात? तो गोपाळ काय दिसायला हँडसम नाही आहे का? आणि दुसरी गोष्ट, गोपाळ काय बेकार नाही आहे, डॉक्टर आहे तो, याचा अर्थ पैसा पाणीही त्याच्याकडे असणारच. त्यामुळे तू जास्त आडेवेडे घेऊ नको, लवकरात लवकर त्याच्याशी लग्न करून मोकळी हो. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई तुमचं काय डोकं फिरलंय का? आपला विषय काय, तुम्ही काय बोलताय, कुठे तारतम्य जुडतंय का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणूनच तर बोलते तुला, मोठ्या माणसांचं ऐकत जा. ही जी केसं पांढरी झालीत ना, ही उगाचच नाही, अनुभवाचे बोल आहेत, अनुभवाचे बोल. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई नका ना, प्लीज अजिबात नका फिराफिरी करू, काय तुम्हाला बोलायचं ते स्पष्ट बोला. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं ठोंबे जरा तरी विचार कर, जर त्या गोपाळशी तू लग्न केलंस तर तू लग्न होऊन येणार कुठे? याच वाड्यात. आणि एकदा का याच वाड्यात तू आलीस सून म्हणून, का मग या वाड्यातून तुला इंदूशी दोन हात करायला सोपं जाईल ना. आणि मग तू एकदा इंदूच्या नाकात दम तर कर, ती इंदू स्वतःहून हा वाडा सोडून जाईल. त्यावर श्रीकला डोळे वटारत म्हणत असते, वा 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 मोठ्या बाई, कमाल केली तुम्ही, खरंच असा काही जुगाड केलात ना जबरदस्त आयडियाचा. आता तर माझ्या डोक्यामध्ये भन्नाट आयडिया येऊ लागल्या आहेत इंदूला त्रास देण्यासाठी, जेव्हा मी या घरात सून म्हणून येईन तेव्हासाठी.
त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, बघ माझ्या कृपेमुळे तुझ्या डोक्यामध्ये नाना प्रकारच्या आयडिया येऊ लागल्या, आता तुला मला धन्यवाद म्हणावं लागेल. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, धन्यवाद सासूबाई. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई हसू लागतात आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मला सासू म्हणायचं नाही हा, कारण मी सासू अजून झालीच नाही आहे, मी किती तरुण दिसते. त्यावर श्रीकला हसू लागते. अशातच आपण पाहतोय आता श्रीकलाला मोठ्या बाई म्हणत असतात, बघ सांगितलेलं लवकरात लवकर करायचं आहे, त्या गोपाळाला स्वतःच्या जाळ्यात ओढ आणि त्याला दिवाना बनव तुझं, त्यानंतर तो आणि तू दोघंही लवकरात लवकर लग्न करा. त्यावर आता ही जी श्रीकला असते ती लगेचच आता गोपाळच्या क्लिनिक दिशेने निघालेली असते. अर्ध्या वाट्यातच ती विचार करत असते, कसं कसं बोलूया गोपाळशी, कशी जादू चालवू मी याच्यावर माझी, असा विचार करत आता ही श्रीकला थेट गोपाळच्या क्लिनिकमध्ये पोहोचलेली असते. आता गोपाळच्या क्लिनिकमध्ये अचानकपणे शिरणाऱ्या श्रीकलाला गोपाळ म्हणत असतो, काय गे श्रीकला, आज तुझं इथे कसं काय येणं झालं? त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ गोपाळ खरंच सांगू का तुला, माझ्या ना कमरेला खूपच दुखापत झाली आहे, बघ ना इथे खूप दुखतंय. त्यावर गोपाळ म्हणत असतो, कंबर दुखते तुझी आणि तीही अचानक? त्यावर श्रीकला म्हणत असते, हो ना, काय कळत नाही आहे का दुखते ती. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे नंदू, नंदू श्रीकला मॅडमना जरा ह्या 2 टॅबलेट दे, आणि श्रीकला ह्या 2 टॅबलेट फक्त वेळेवर खा, सगळं काही ठीक होईल. त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ असं काय करतोयस तू, डॉक्टर तू आहेस ना, मग त्या नंदू कंपाऊंडरला तू मला फक्त गोळ्या द्यायला सांगतोयस, तू तपासणार नाहीस का मला? त्यावर गोपाळ म्हणत असतो, श्रीकला तुला मला तपासायची गरजच नाही आहे, मला माहिती आहे या दुखण्यावर नेमकं काय दिलं पाहिजे. त्यावर श्रीकला म्हणत असते, तरीही तू मला तपास, कारण तू तपासशील ना तर माझ्या मनाला बरं वाटेल की निदान डॉक्टरांनी तपासलंय, आता मी गोळ्या खाल्ल्यावर बरं वाटेल. त्यावर गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे बाबा, तू म्हणतेस म्हणून मी तपासतो. आणि लगेचच गोपाळ आता त्या श्रीकलेला आपल्या त्या बेडवर झोपवून तपासत असतो. त्यावेळेला श्रीकला म्हणत असते, गोपाळ इथे नाही इथे. आणि मग श्रीकला त्या गोपाळचा हात धरून आपल्या कमरेवरती फिरवत असते. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, श्रीकला हे काय करतेस तू? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, गोपाळ एक सांगू का तुला? त्यावर गोपाळ म्हणत असतो, सांग. त्यावर श्रीकला म्हणत असते, लक्षात ठेव, जेव्हापासून तुला पाहिलंय ना तेव्हापासून असंच वाटतंय की माझ्या आयुष्यात जोडीदार असावा तर तुझ्यासारखा. आत्ता माझी कंबर वगैरे काहीच दुखत नाही आहे, पण खरंच तुझ्याशी नेमकं कसं बोलावं हेच सुचत नसतं. पण शेवटी आज मी ठरवलं की तुला प्रपोज करायचं आणि मी तुला खरंच मनापासून प्रपोज करते.
I love you Gopal. तुझं काय उत्तर आहे? मला लवकरात लवकर आत्ताच्या आत्ता उत्तर हवं आहे. त्यावर गोपाळ मागचा पुढचा विचार न करता हाच विचार करत असतो की इंदूने तर मला फाट्यावर मारलं, आता इंदूला जर धडा शिकवायचा असेल आणि तिला तिच्या अंगाची आग होऊन द्यायची असेल तर मला हिच्याशी लग्न करून थेट वाड्यामध्ये प्रवेश केला पाहिजे. आणि लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, श्रीकला श्रीकला, ॲक्च्युली मला थोडा वेळ हवा. त्यावर श्रीकला म्हणत असते, तोच तर माझ्याकडे नाही आहे. आणि लगेचच आता गोपाळ कन्फ्यूज असतो. श्रीकलाने लगेचच गोपाळला मिठीत घेतलेलं असतं आणि मग काय, गोपाळच्या दिल की सिटी बज जाती है और गोपाळ म्हणत असतो, ओके ओके, करूया आपण लग्न. आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, करूया ना मग, चल आत्ताच्या आत्ता. आणि लगेचच आता गोपाळ आणि श्रीकला बाहेर निघतात. त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, कोणीकडे? त्यावर श्रीकला म्हणत असते, कोर्टात. गोपाळ एकदम हादरतो, पण श्रीकला ऐकत नाही म्हणून शेवटी गोपाळला कोर्टात जावं लागतं. कोर्ट मॅरेज दोघं करतात. मग येताना गळ्यात हार घालून थेट आता दिग्रसकरांच्या वाड्यात प्रवेश करत असतात. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, अरे गोपाळ, श्रीकला, तुम्ही दोघांनी लग्न केलं? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो हो मोठ्या बाई, सगळं काही लवकरच झालं. आणि अशातच आता मोठ्या बाई इंदूला हाक मारत असतात, इंदू, लवकरात लवकर औक्षणाचं ताट घेऊन ये आणि तांदळाने भरलेलं मापटं पण घेऊन ये. हे वाक्य ऐकल्यावर इंदू अवाक होते. आणि अशातच आता इंदू जेव्हा पाहते या दोघांनी लग्न केलं आहे, इंदू स्वतःशी बोलत असते, वाह वाह मोठ्या बाई वाह, मानलं तुम्हाला. हे सगळं घडवून आणण्यासाठी तुम्ही थेट गोपाळचा वापर केला काय? आता तर बघा या घरात आलेल्या गोपाळच्या बायकोला कशी तारेवरनं कसरत करायला नाही लावली ना तर मी नावाची इंदू नाही. असं बोलत आता इंदू थेट मागेच उभी राहते आणि ती म्हणत असते, मोठ्या बाई, काय करायचं ते तुम्ही करा, मला यात उडू नका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? वाड्यात आलेली ही गोपाळची बायको श्रीकला इंदूला भारी पडेल का? का इंदूच हिला 4 आण्याचे 8 आणे किंवा 1 रुपयाचे 50 पैसे करून दाखवाल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.